मध्यपूर्वेच्या राजकारणात एक असा स्फोट झाला आहे ज्याने इस्रायलपर्यंत हाजरे पोहोचलेले आहेत. आता कारण पहिल्यांदाच अमेरिका सौदीला देणार आहे ते विमान जे आतापर्यंत फक्त इस्रायलसाठी राखून ठेवलेली होती, ते म्हणजे F thirty five. Donald Trump आणि सौदी क्राऊन प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांची व्हाईट हाऊसमधील झालेली भेट. आता ही फक्त एक भेट नव्हती, तर संपूर्ण मध्यपूर्वेचं समीकरण बदलण्याची सुरुवात झालेली होती. अमेरिका सौदीला एफ थर्टी फाईव्ह देणार म्हणजे इस्रायलची दशकापासूनची मिलिटरी सुपरऑरिटी धोक्यात येणार काय? आता हा एक नवीन भूराजकीय गेम सुरू होण्याचा इशारा आहे काय? आज आपण खोलवर समजून घेणार आहोत आता ह्या डील मागचा खरा गेम काय आहे. आता इस्रायलची भीती आणि ट्रम्पच्या नव्या धोरणाचा परिणाम हे तुम्हाला मी सांगतो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सौदी अरेबियाचे युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्या अलीकडील भेटीने मध्यपूर्वेच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आता मित्रांनो, या भेटीमुळे झालं असं की सर्वात मोठा धक्का बसला आहे तो म्हणजे एक देश आहे, तो नाव आहे इस्रायल. आता खरं तर ट्रम्प यांनी स्पष्टपणे सांगितलं की अमेरिका सौदी अरेबियाला एफ थर्टी फाईव्ह सारखी अत्याधुनिक फायटर जेट्स विकणार आहे. आता हे तेच विमान आहे जे आतापर्यंत फक्त इस्रायलला त्यांच्या सैन्य वर्चस्वासाठी दिलं जात होतं आणि त्यानंतर सौदी अरेबिया आधीच फोर्टी एट आणि एफ थर्टी फाईव्ह विमानं खरेदी करण्याची औपचारिक मागणी करून बसला होता. आता व्हाईट हाऊसमध्ये क्राऊन प्रिन्स सलमान यांच्यासोबत झालेल्या या बैठकीत जेव्हा ट्रम्प यांना विचारलं गेलं की सौदीलाही हे पाचव्या पिढीचं विमान मिळाल्यास मग इस्रायलची सैन्यवाढ कशी कायम राहील, त्यावर ट्रम्प म्हणाले की दोन्ही देश अमेरिकाचे हे जवळचे भागीदार आहेत. आणि यानंतर त्यांनी विनोदी शैलीत हे प्रिन्सला सलमान यांच्याकडून पाहून म्हटलं की इस्रायलला वाटत होतं की तुम्हाला कमी क्षमतेची विमानं दिली जावीत असं त्यांना वाटत होतं, जी तुम्हाला आवडणार नाहीत. आता त्यांनी ट्रम्प यांनी स्पष्ट केले की त्यांच्या मते दोन्ही देशांचा टॉप ऑफ the line विमाने मिळायला हवीत. आता हो, आम्ही एक मोठी डील करणार आहोत आणि सौदीला एफ थर्टी फाईव्ह खरेदी करणार आहे. आणि ट्रम्प यांच्या या विधानातून हे स्पष्ट संकेत मिळालेले आहेत की अमेरिका संरक्षण क्षेत्रात सौदीला तेवढीच प्राधान्य देण्यास तयार आहे जितके ती अनेक वर्षे इस्रायलला देत आलेली होती. आता आणि जर ही डील अंतिम झाली तर मध्य पूर्वेतील सैन्य समीकरणात मोठा बदल होणार आहे, कारण आतापर्यंत या भागात एफ थर्टी फाईव्हचं ऑपरेशन करण्याचा अधिकार फक्त इस्रायलकडेच होता. आता जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की सौदी इस्रायलच्या संबंधाचा संभाव्य समीकरणाशी संबंध आहे का, तेव्हा ट्रम्प यांनी थेट उत्तर देणं टाळलं आणि त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की इस्रायलला या डीलची माहिती आहे आणि ते खूप आनंदी असतील. परंतु वास्तव असं आहे की सौदीला हे विमानं मिळाल्यास त्या प्रदेशात इस्रायलसाठी मोठा धोका निश्चितच वाढू शकतो. आणि या भेटीचं सौदीचं क्राऊन प्रिन्स यांना व्हाईट हाऊसमध्ये अतिशय भव्य स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मिलिटरी ऑनर गार्ड, तोफांची सलामी आणि अनेक अमेरिकन लढाऊ विमानांचा फ्लायपास यांचा समावेश त्यांच्या याच्यासाठी केला. आणि बैठकीत प्रिन्स सलमान यांनी अमेरिकेत सौदी गुंतवणूक डॉलर सातशे अब्ज डॉलरवरून त्यांनी एक ट्रिलियन डॉलर करण्याची घोषणा केली. आता हे सर्व अशा काळात झालं जाहीर झालेलं आहे जेव्हा जगभरात तेलाच्या किमती दबावाखाली आहेत. आता त्यांनी सांगितलं की हा गुंतवणुकीचा वाढीव निधी विशेषतः सेमीकंडक्टर सारख्या उद्योगमुखी तंत्रज्ञानात सौदीला अग्रणी बनवण्यासाठी वापरला जाणार आहे. आता ट्रम्प यांनी या गुंतवणुकीचं स्वागत केलं आणि सांगितलं की त्यांच्या या धोरणामुळे अनेक वर्षांपर्यंत अमेरिकेला एकूण एकवीस ट्रिलियन डॉलरच्या गुंतवणुकीची जी प्रतिज्ञा आहे ती मिळू शकतात. आता पण या संपूर्ण बैठकीत सर्वात जास्त चर्चा झाली ती म्हणजे F thirty five डीलची, आता जी सौदीला मिळणार आहे. आणि जर खरं ठरलं तर या आगामी काळात इस्रायलसाठी आव्हाने आणखीन वाढतील, आणखीन अडचणी वाढायची शक्यता आहे. आता मध्यपूर्वेचं राजकारण आता एका नव्या टप्प्यात प्रवेश करत आहे असं म्हणावं लागणार आहे. America Saudi F thirty five deal अंतिम झाली तर इस्रायलच्या सुरक्षा धोरणात मोठा भूचाल येण्याचं हे निश्चित आहे. आणि या सर्व घडामोडीचा पुढचा अध्याय कसा उलटतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला आमचा हा विश्लेषणात्मक व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच जागतिक राजकारणातील मोठ्या अपडेटसाठी आपल्या लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.